कबीरजी बोलतात, अरे जायचंय त्या वारकऱ्याकडं, पण तो तो वारकरी ते कबीर आपल्याला मिळेल का? चौराहामध्ये विचारलं, हिंदीमध्ये चौराहा बोलतात चौकाला. त्या चौकामध्ये विचारलं, का हो संत कबीराचं घर? सांगतो आम्ही तुम्हाला. बोटानं दाखवलं, ते बघा संत कबीराचं घर. दोन दिवस झाले कबीरजींच्या घरी सुद्धा उपवासच. संत कबीराचा मुलगा संत श्री कमाल, दोघही जण महाराज घरी आलेले वारकरी. सकाळची वेळ आल्याच्या नंतर त्यांनी आल्या आल्या नमस्कार केला, रामकृष्ण हरी. साष्टांग त्या ठिकाणी दंडवत घातलं कबीराने. आणि कबीरजी बोलतात, पंढरपूरचे तुम्ही? हो. लगेच कळालं, नामधारक आहात, या बसा घरामध्ये. पाणी दिलं, गुळाचा खडा दिला. आता पुढे बोलणं चालू होणार, लक्षपूर्वक ऐका मायबाप, पुढे बोलणं चालू होणार. तितक्या सगळे वारकरी म्हटले, दोन दिवस झाले या तुमच्या परिसरात अवतीभोवती काशीच्या फिरतोय, पण अन्नात पोटात पोटामध्ये अन्नाचा कण नाही हो कबीर कबीरजी. मग जेवायची व्यवस्था करा म्हणतो आमची, काळजी करू नका, तुमची जेवायची व्यवस्था केल्याशिवाय राहणार नाही. या या पामराला ही सेवा करण्याची संधी मिळाली ना, सोनं करेल बघा हा कबीर त्याचं, पण घरात काहीच नाही. आतल्या घरात गेले, बायकोला विचारलं, काय ग घरात काही आहे खायला? काहीच नाही. आपणच दोन दिवस दोन दोन ग्लास पाणी पिऊन काढतोय, त्या वारकऱ्यांना जेवायला काय घालायचं? गरिबी फार अवघड असते मायबाप, ज्याने ती भोगली आहे, ज्याने ती काढली आहे, त्यालाच ती माहिती आहे. ज्याच्या घरामध्ये एक वेळेला जेवणाचं जेवणाचं अन्न मजुरी करून मजुरी करून बरं का अमोल महाराज, मजुरी करून अन्न शिजत नाही ना, त्या परिवाराला विचारा की गरिबीची किंमत काय असते, एका जेवणाच्या वेळीची किंमत काय असते. कबीरजी असे हात जोडून आपल्या पत्नीला बोलतात, आता सगळं तुझ्या हातात आहे, सांग काय करायचं, वारकऱ्यांना जेवू कसं घालायचं? सांगितलं, काही काळजी करू नका, रात्रीच्या अंधार होऊ द्या, रात्रीचा अंधार झाला की बरोबर सगळं व्यवस्थित होईल. उद्या वारकरी जेवू घालायचे आहेत ना? हो, पण आणणार कुठून, करणार काय? आणि मग सुनील दादा, रात्रीची वेळ झाली, नऊ साडे नऊचा प्रहर. आणि मग आपल्या सगळ्या परिवाराने विचार घेतला, काय करायचं, वारकरी जीव घालायचे, पण करायचं काय? कमालानं बाजूने त्या ठिकाणी कान लावला ना ऐकलं, आई सांगते, आपल्या चौराहाच्या चौकामध्ये एका मोठ्या वाण्याचं दुकान आहे, ते वाण्याचं दुकान साडे नऊ वाजता तो वाणी झोपतो, त्याचं दुकान फोडू आणि त्याचं दुकान फोडून आपण चोरी करून वारकऱ्यांना जेवू घालू, पण वारकरी विनमुख जाता कामा नये. बाबा, घडलेला वृत्तांत आहे, लक्षपूर्वक ऐका. कबीराने आणि त्या ठिकाणी पत्नीने दोघा जणांनी नियोजन केलं, ठरल्याप्रमाणे साडे नऊ ला जाण्याचं ठरलं आणि दोघं पती पत्नी निघणार. तेवढ्यामध्ये कमाल पुढे आला आणि कमालानं सांगितलं, मा तू आतमध्ये जा, मी जातो ना बाबा बरोबर चोरी करायला. अरे चोरी काय आपल्या घरासाठी करायची? हा, अधर्म करावा, पण कुणा करता? धर्म होत असेल तर अधर्म पण करावा.
मा मी जातो ना वारकऱ्यांबरोबर. अमोल दादा निघाला कमाल आणि कबीरजी चौराह्यामध्ये आले. वाण्याचं घर आणि वाण्याचं दुकान जवळ जवळच. भिंत फोडली कबीरानं रात्रीच्या बारा साडेबारा वाजता आणि बरोबर दोघ जण आतमध्ये घुसले. पहिल्यांदा लागलं सोन्याचं चांदीचं कोठार भरलेलं सगळं काही दाग दागिने, सगळे पैसे अडकं सगळं डोळ्यानं दिसत होतं. पण हे उचलायचं नाही आपल्याला. भगवान भाऊ पुढे गेले दोघ जण, हे उचलायचं नाही आपल्याला. डाळी डाळीचा मोठं भलं मोठं त्या ठिकाणी दालन पाहिलं आणि त्या त्याच्यातून डाळ काढली, काही आटा काढला, काही पीठ काढलं आणि हे सगळा संचय घेऊन माघारी निघणार. तेवढ्यामध्ये कमालाच्या लक्षात आलं. कमाल बोलतो, बाबा काय आपण भिंत फोडलेली आहे. सुभानपूरकर, किती सत्यता लागते रे परमार्थामध्ये, तर कथान प्रवचन ऐकण्याची भगवन भगवंत बुद्धी देतो. किती किती सत्यता लागते तेव्हा गळ्यामध्ये तुळशीची पवित्र माळ येते. अरे किती सत्यता लागते तेव्हा एखादा वारकरी टाळकरी माळकरी उभा राहतो. तो कमाल बोलतो, बाबा आपण वारकऱ्यांकरता घर फोडलं ना बाबा. हा, मग त्या वाण्याला जागा करून येतो. आपण तर वारकऱ्याकरता धर्माकरता घर फोडलं, पण कोणी दुसरा येईल, दुसरे चोर येतील आणि त्याचा गैरफायदा घेईल बाबा. मग सांगितलं पाहिजे त्या वाण्याला, बाबा मी सांगून येतो त्याला की बाबा तुझ्या दुकानाला खिंड पडलेली आहे आणि तू जप बरं स्वतःला, आम्ही निघून चाललो. महाराज कमालजी तिथपर्यंत गेले, गदा गदा वाण्याला हलवलं आणि पळून येणार तेवढ्यामध्ये वाण्यानं त्या ठिकाणी महाराज पाय पकडला आणि पाय पकडल्याच्या नंतर आता अशी स्थिती आहे, अर्धा कमाल कबीराकडे आहे आणि अर्धा कमाल त्या वाण्याकडे आहे. मायबाप वाणी ओढतोय, अरे धावा धावा, चोर चोर चोर. आणि कबीरजी बोलतात, कमाला आता काय करायचं, आता काय करायचं? लक्षपूर्वक ऐका सुभानपूरकर, या गावात चौथा वर्षाचा सप्ताह चाललाय. हा सुख सोहळा स्वर्गी नाही. एक एक रुपया जमा करून ज्या लोकांनी देणगी दिली आहे आणि ज्या ज्या लोकांनी अन्नदान घातलंय आणि ज्या लोकांनी सौजन्य घेतलंय त्यांच्यासारखं या जगतामध्ये धन्य दुसरे कोणी नाही. हो, वारकऱ्याकरता जीव तळमळत होता, अर्धा जीव पुढं आणि अर्धा जीव माग. बाप बोलत होता, कमाला करू काय आता? आणि मग कमालानं सांगितलं, महाराज कमाल बोलतो, बाबा असं करा, हा स्नेहच आडवा येईल ना, असं समजा की तुम्हाला मुलगाच झाला नाही, असं समजा तुम्हाला मुलगा झाला नाही. बाबा तुम्ही माझं मुंडकं कापा. का का आधा भक्त कबीर पुरा भक्त कमाल. हम्म काय सांगितलं गेलं? अरे खऱ्या अर्थानं हा वैष्णव ठरला, खऱ्या अर्थानं खरा हाडाचा वारकरी ठरला. रात्रीचे बाप लेक चोऱ्या करतात आणि सकाळी वारकऱ्यांना जेवू घालतात, त्यापेक्षा बाबा मुंडकं कापा, माझं मुंडकं कापून टाका आणि मग धड जाऊ द्या या लोकांकडे, म्हणजे मी ओळखीला येणार नाही आणि चोरी कशी केली हे कळणार नाही. मग निपुत्रिक झाले कबीरजी थोड्या वेळाकरता. मुंडकं कापलं कमालाचं बाबा. हम्म सुभानपूरकर मुंडकं कापलं कवी त्या ठिकाणी कमालाचं, आणि कबीरजी एका हातात आटा ती डाळ सगळं घेऊन निघाले आणि एका हातात मुलाचं मुंडकं. सुनील दादा निघाले घरी, गेले घरी. घरी गेल्याच्या नंतर दार थोटावलं, उघड दार. काय झालं? सगळं आणलं, कमाल कुठे? आपला नाही कमाल आता. मग हा बघ, आईनं टाहो फोडणार, कमालानं तोंडावर असं बोट दिलं आणि सांगितलं रडायचं नाही. स्नेह गेला तरी बेहत्तर, पण वारकऱ्याचा धर्म झाला. उद्या वारकरी जेवतील याच्यात आनंद मान, रडते काय, आतमध्ये चल. कोळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक
हरिक वाटे देवा.
महाराज, हरिक वाटेल ग देवाला, कमालाचा काळजी करू नको. सकाळ झाली, लवकर लवकर घेतो थोडं. सकाळ झाली, सकाळ झाल्याच्या नंतर माईबाप वारकरी जेवले. सगळे वारकरी जेवण झाल्याच्या नंतर बारा वाजता निघाले आपल्या पुढच्या पदयात्रेकरता. सगळ्या वाण्या वाण्याने सगळ्या काशीतले लोक एकत्रित केले. म्हणे ऐसा कैसा चोर, शिर नाही यासी. सगळे वारकरी, पांडुरंग तुमचा भला करो. काय भलं व्हायचं राहिलं? मुलगा गेला, काय काय भलं व्हायचं राहिले, मुलगा संपला, आता काही विलाज नाही त्याला. मग निघाले वारकरी, भागीरथीच्या काठ्या काठ्यानं येणार, मग समोरच सुळावर दिलेलं धड. हम्म बर का दादा, सुरेश दादा, समोर सुळावर दिलेलं धड असं टांगलेलं, आणि वारकरी निघाले भगवान दादा त्या कडकडनं. आणि कडकडनं जात असताना त्या वारकऱ्यांनी पाहिलं, पाहिल्याच इकडे लक्ष द्या माझ्याकडे, वारकऱ्यांनी पाहिलं आणि वारकरी पाहतात तेवढ्या क्षणामध्ये जे सुळावर धड दिलं होतं कमालाचं, त्या धडानं दोन्ही दोन्ही हातानं असा नमस्कार करायला सुरुवात केली. कोणाला? कोणाला? वारकऱ्यांना. बस शिवाजी बाबा सफल झालं कीर्तन आपलं. धडानं नमस्कार केला आणि साष्टांग प्रणिपात केला. त्या धडाने असा नमस्कार करू लागलं धड. वारकरी समोरून जात होते, त्या वारकऱ्यांनी पाहिलं, कोण कोण आहे हा व्यक्ती माहित नाही. रात्रीच्या बारा वाजता काशीमध्ये चौकात चोरी करताना सापडला, म्हणून याला सुळावर दिलं लोकांनी. मायबाप, कधी कधी भक्ताची, कधी कधी गरीबाची सुद्धा देव फार परीक्षा घेत असतो. मी म्हणविता त्यांचे तास पुढे आस या शब्दावर बोलायला लागलो, लक्षपूर्वक ऐका. धडानं नमस्कार केला, नमस्कार केला त्याने. आणि मग सगळे वारकरी शिळेला पेटले. बाबा कोण आहे हा वारकरी, कोण आहे, कोण आहे हा व्यक्ती? सांगितलं रात्रीला सापडला होता. नाही, असं होणार नाही, हा कोणीतरी अतृप्त असलेला आत्मा आहे. अर्थात याच्या घरामध्ये काहीतरी वारकऱ्यांची पूर्व परंपरा असावी. दादा इकडे लक्ष द्या, इकडे लक्ष द्या माझ्याकडे. याच्या घरामध्ये पूर्व परंपरा वारकऱ्यांची काहीतरी असावी, याच्या घरात वारकऱ्यांची सेवा होत असावी. सुभानपूरकर, याच्या घरामध्ये काहीतरी पूर्व परंपरा संतांच्या सेवेची असावी. म्हणूनच याची शेवटची इच्छा असावी का मला वारकऱ्याला जेवू घालायचंय किंवा वारकऱ्यांना नमस्कार करायचा आहे, या वारकऱ्यांना दोन्ही हाताने दंडवत करायचं आहे. आणि म्हणून याची इच्छा पूर्ण झालेली नसावी, म्हणून याचे दोन दोन हात वरती येतात आणि नमस्कार करतात. एवढी वा एवढ्या परिसरात आम्ही फिरलो, आम्ही हाडाचे वारकरी, आम्ही भारत भारतभर त्या ठिकाणी भ्रमंती केली. भारतभर भ्रमंती करून सुद्धा आम्हाला साधा कोणी सॅल्यूट ठोकला नाही आणि धड आम्हाला नमस्कार करताय. असं कधी घडलं का? कबीरजी बोलतात माहित नाही, बोलावं तर कळेल, बोललं तर समजेल. माझा मुलगा आहे, अरे माझा मुलगा आहे हे जर कळालं तर सगळं काही या ठिकाणी संपेल, सेवा निघून जाईल. काय करावं? सगळे वारकरी शिळेला पेटले आणि संतांनी आळी आळ घेतला. मग सांगितलं याला आम्ही जिवंत करतो. अरे हो, अरे हो, पण जिवंत करता पण याचं मुंडकं तर पाहिजे ना, मुंडकं तर पाहिजे ना. असं म्हटल्याबरोबर कबीरजी हळूच आवाजात म्हटले, मुंडकं असलं तर जिवंत होईल, होईल ना जिवंत, मुंडकं पाहिजे फक्त याचं. महाराज पळतच गेले घरी, दार थोटावलं, दार उघड. आतमध्ये आईनं संत निघून गेले तोपर्यंत आरडा ओरडा केला नाही. पण ज्यावेळेला संत निघून गेले ना, मग आतून कडी लावली बाबा, आणि आतून कडी लावून माय रडते, बाळा मला झोप आली नाही रात्रभर, मला झोप नाही आली का मला रात्रभर? आता तुझी माझी भेट शिवलोकात होईल, माझा नमस्कार शिवाला सांग, मी तुझ्या पाठीमागच येणार आहे, तू काळजी करू नको. कमाला काय तुझी कीर्ती वाणू रे, माझ्या पोटाला जन्माला आला आणि संतासाठी जीव करते. दार थोटवलं कबीरानं, दार उघड. दार उघड म्हटल्याबरोबर आतून दार उघडल्या गेलं. काय झालं? संत परत माघारी फिरले नाही. सगळ्या संतांनी आळ घेतला तिथं आणि त्या शूळावर दिलेल्या त्या त्या काय त्या आपल्या कमालाच्या धडाला जिवंत करतात म्हणतात. मग पाटावर ठेवलेलं मुंडकं दे कमालाचं, आताच्या आता घेऊन जातो आणि कमाल जिवंत करून आणतो बघ. अरे जेवू घातलेल्या वारकऱ्यांना हा आपलं अन्न फुकट नाही गेलं. मग ते सगळे वारकरी आपल्या कमालाला जिवंत करायला उठलेत. मग घेऊन गेले मुंडकं. आणि मग कशा करता बोलतो मी, लक्षपूर्वक ऐका. सगळे वारकरी तिथे उपस्थित आहे आणि कमालजी हातात मुलाचं मस्तक घेऊन उभे आहे आणि धड सुळावर टांगलेलं आहे. प्रसंग पहा. आणि कमालजी कमालजींचं मस्तक घेतलेलं आहे आणि त्या शिराला लावलेलं आहे. आणि वारकरी म्हणतात, पंढरीनाथा आजपर्यंत केलेलं वारीचं पुण्य या धडाला दे, आजपर्यंत केलेल्या परमार्थ परमार्थ या धडाला दे, आणि आजपर्यंत चाललेलं प्रत्येक तुझ्या नावाचं पावलाचं पुण्य या धडाला दे. या दिव्य असलेल्या धडाला आता पुन्हा एकदा चेतन कर. आणि मग त्या सर्व वारकऱ्यांनी महाराज आशीर्वाद दिला आणि आशीर्वाद दिल्याबरोबर कमालाचं मस्तक धडाला लावल्याबरोबर महाराज म्हणतात, तो कमाल पुन्हा एकदा कमाल त्याने केली आणि भक्तीच्या वारकऱ्यांच्या सेवेचा परिणाम कमाल पुन्हा एकदा जिवंत झाला, कमाल पुन्हा एकदा जिवंत झाला. परिणाम तुकोबाराय बोलतात त्यांच्या दास्यत्वाचा परिणाम म्हणविता
त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास, म्हणविता त्यांचे दास.
सदा.